नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी एक महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. वेतनाबाबत राज्य सरकारचा सगळ्यात मोठा निर्णय आहे. काय आहे हा निर्णय जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतरच काही शंका असल्या की कॉमेंट्स करा. बंधूंनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला शिक्षक बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ सुरू करून घेऊया. शिक्षक बांधवांनो, राज्यातील शिक्षक बांधवांसाठी वेतनाबाबत राज्य शासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन हे विहित कालावधीमध्ये विनाविलंब अदा होणार आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक, त्याचबरोबर खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन आता नियमित वेळेत विहित वेळेत अदा होणार आहेत. याकरिता भारतीय स्टेट बँकेच्या कॅश मॅनेजमेंट प्रोजेक्टचा प्रणालीचा वापर होणार आहे. C M P आणि ई कुबेर प्रणालीचा होणार वेतन अदा करण्यासाठी वापर. त्याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये ई कुबेर प्रणाली ही कार्यरत आहे अशा जिल्ह्यामध्ये ई कुबेर प्रणालीचा वापर करून थेट संबंधित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वेतन जमा करण्यास राज्य शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील विशेषतः खाजगी अनुदानित शाळा, महाविद्यालये, त्याचबरोबर जिल्हा परिषदा, पालिका प्रशासन यामधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन विविध कारणामुळे विलंब होत असल्याचे राज्य शासनाच्या निदर्शनात आल्याने वेतनाचे C M P प्रणालीद्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. भारतीय स्टेट बँकेची C M P pranali अधिक सोयीस्कर आहे. तसेच ज्या जिल्ह्यामध्ये ई कुबेर प्रणाली अस्तित्वात आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर प्रणालीद्वारे वेतन आहरण करण्याबाबत राज्यातील सर्व आहरण व संवितरण अधिकारी व संबंधित कोषागार अधिकारी यांचे सूचित आलेले आहे. या संदर्भात राज्य शासनाकडून दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर बंधूंनो, ही तुमच्याकरिता एक अतिशय खुशखबर आहे. तर जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. येणाऱ्या दिवसात आपल्याला समजेलच की किती दिवस हे वेतन अगोदर होणार आहे. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत परंतु हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.